हाय मित्रांनो आम्ही आमच्या मित्राच्या घरी आलो आहे हिम्मत माईचं हे त्याचं घर आहे. आणि असा योगायोग असा आहे की घराच्या मागे त्याची सासूरवाडी आहे. तर आपण त्याच्या सासूरवाडीकडे जाऊन बघूया तिथे म्हशी आहेत.
हां.
छानसं चित्रण बघूया आपण गावाचं. एक्झॅक्टली गावात काय असतं गाव गाव पण काय असतं गावातले लोक कशी असतात व त्यांचं संध्याकाळची काय त्यांची आम्ही कसे ते तयारी घराची करतात संध्याकाळी त्याचं एक रोचक चित्रण इकडे आपल्याला बघायला मिळेल. तर ही त्याची सासरवाडी आहे. हे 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 म्हशी इकडे आहे. मला दिसत आहेत म्हशीचं.
सर इकडे बघूया ना.
हा इकडे म्हणजे मी दुपारपासून बघतोय हे कामच करतायत म्हशींचं.
हा
तर तर इकडे बघता येईल आपल्याला की ह्या म्हशी इकडे बांधल्यात तुम्ही. म्हणजे आपण म्हणतो की दूध मिळतं पण दूध घेण्यासाठी केवढी मेहनत करायला लागते. म्हणजे हे ना मी गेल्या चार वाजल्यापासून बघतोय मी हे कामच करताय. तरी पहिलं शेण काढलं मग साफसफाई केली. आणि आता बघा हे प्रकारचं तिथं कामच चाललं म्हणजे बहुतेक ह्या मशीनचा चारा ते काढत असतील मला असं वाटतं. हे मशीनचा चाराच आहे?
हा
हा ना हो. हे इकडे आहे
दादा कुठल्या म्हशी आहेत त्या?
मोरा
मोरा.
दोन्ही मुरा आहेत.
हा
मग तुमचा अ, दूध कुठे जातं?
म्हशीचं नाव मोरा.
दूध जातं चितळे चितळे डेअरी
तर चितळे डेअरी.
इकडे.
मग अ, तुमची गावाचीच आहे का असं?
हेलवडी हा गावातूनच बाहेर जाते चितळेला पाठवते हा
गावातून बाहेर. मग तुमचं दु हे आहे का दूध संघ आहे?
हा दूध संघ आपली डेअरी आहे डेअरीतनं आपल्याला न्यायला येते चितळे डेअरीची
डे- किती रेट आहे आता डेअरीला?
आता गाईला तीन पाचला बत्तीस रुपये आहे तीन पाच आठ पाच
हां.
आणि म्हैशीला सत्तर एकाहत्तर रुपये आहे साठ आठ हा.
सत्तर एकाहत्तर आहे. अ, म्हणजे डेअरीच तुम्हाला सत्तर पर्यंत देते.
हा कसं ते फॅटवर असते ते हा फॅट लागेल होय दहा फॅट असते ते आठ असते नऊ असते पुन्हा सहा असते सात असते होय होय आवरेज रेट चांगलं पडतोय
पण फॅट लागतो तुमचा सत्तर? हां. मग तरी पण चांगलं आहे म्हणजे रेट चांगला आहे. कारण आम्ही अ, गोकुळच्या इथपर्यंत पन्नास पन्नास पंचावन्नच लागतो गोकुळचा.
होय काय?
हां.
म्हणजे कसं होतंय आता असं चारा वाळला चारा असेल तर जरा फॅट लागते ना हा सुका चारा आहे.
म्हणजे असं हे चारा हे चार सुका चारा म्हणजे तुम्ही सर्व हां मिक्स पाहिजे.
आता ही वाळली वैरण ती बी मिक्स पाहिजे हा तर फॅट लागते
आणि म्हणजे ब- ऊसाचंच आहे सर्व.
हा आता हत्ती घास तुम्ही आत बघा चिरून ठेवलाय हे आत.
हत हा- हत्ती गवत आहे सर्व हे.
हा हत्ती घास
हां हां.
दोन मिक्स लागतंय हा
दोन्ही मिक्स लावता असं विकत घेता का चारा तुम्ही?
आपली घरची आहे एकरभर वैरण हत्ती घास ऊस विकत नाही ते हे वळी आपली घरचीच असते
बाकी विकत तुम्ही काय घेत नाही? आणि म्हशी कुठून आणल्या तुम्ही असं तयार केलं स्वतः?
म्हशी आपल्या तयार केलेत मी स्वतः होय होय स्वतः तयार केले स्वतः तयार करून जिंकतोय मी
हा सुरुवात विकता म्हशी?
होय होय
आता या म्हशीची सी- समजा किंमत किती असते या म्हशीची?
आता हिला लाख रुपयाला मागवतोय एक लाख रुपयाला मागितले हा अं, बारा लिटर देते दिवसाला हा दिवसाला हा ग्रेट
हं? एक लाख. अं, दूध किती दहाच्या वर देतात? बारा बारा लिटर दिवसाला. हा, ते आपण पार्टी आहेत ते पण तुमच्याच आहेत?
हा आपली डेअरीच आहे स्वतःचीच डेअरी आहे मी स्वतः तिथं
एक सर चला पाठी बघूया.
हा, या, या. चला.
उधार उघडून हे करा की
इथे आतमध्ये?
होय
तुमची डेअरीच इथे आतमध्ये पूर्ण हेच आहे.
उघडा.
हे बघा इथे
हा हा हा. एक मिनिट हा. अरे बाप या ना सर आतमध्ये.
हे बघा, हा व्यावसायिक जोड व्यावसायिक आहे. हे बघा डेअरी त्यांच्या इकडे आहेच आणि त्यांनी इकडे मशीन पण लावलेलं आहे मग कसं मोजमाप करायचं आहे दुधाचं फॅट मशीन आहे
हे हे फॅट मशीन आहे. ही वजन मशीन आहे.
आणि हा त्यांचा चारा पण आहे इकडे त्यांचा
हम्म खाद्य सरकी गोळी
आणि
हम्म.
हे पूर्ण गावचे आहे ना सर हे?
हा. हा.
आणि हे सभासदांचे अं, यादी आहे.
हे सभासद यादी हा.
आणि अं,
तिथे बघा अवॉर्ड विनर्स आहेत सगळे तिकडे
तुम्ही थोडक्यात मला माहिती द्या ना सर.
हा बोला की
म्हणजे आपल्या डेअरीची स्थापना कशी झाली आणि तुम्ही अं,
मी आता डेअरी चालू केली बघा हम्म, पंच्याण्णव अकरा सहा पंच्याण्णव पासून मी चालू केलेली आहे डेअरी.
हम्म.
आणि त्यापासून वसंतदादा दूध संघाला मी माझं पहिलं संकलन होतं ते बंद पडल्यामुळं पुन्हा ते गावातच
हा. गावातच चालू केलं.
हा
आता ही वजन मशीन आहे आणि मग अं, किती वाजता हे सुरू येतात ही?
आता दूध येतील चालूच होतील हम्म.
आत चालूच होईल?
ते आता आपली तुम्हाला शॅम्पल जेव्हा दाखवतो मी
हां हां.
हे गोकुळ मला एक दहा दिवसात ट्रेनिंगला होतो मी हो आम्हाला संघाने पाठवलं होतं ट्रेनिंग घ्यायसाठी
गोकुळला? हां हां आणि अं, अत्याधुनिक आहे तुमचं सर्व हे.
होय होय सगळं अत्याधुनिक आणि कॉलेज सर्व्हिस लागत नसल्यामुळे ह्याच्यात पडलो त्याच्यातच गावात जर आता तो दहा डेअरी आहेत.
हां. बिलिंग व्यवस्था वगैरे डायरेक्ट
होय होय अगदी तीन तेरा तेवीसला कायम बिल असतंय माझं हा
हां. हे बघा आपण पाहू शकता अतिशय ॲडव्हान्स आम्हाला वाटलं पण नाही एवढं ॲडव्हान्स असेल बाहेरून बघून.
Advance.
पण हे तुमचं शिक्षण किती झालंय?
बे झाले
बी झालेलं आहे आणि या क्षेत्रात ते वळले.
चंबू देव माझ्या
आणि आता दूध पण आलंय.
होय सभासदांना दूध घातलं जातंय त्यांचं म्हणजे म्हैशी बी आट आटल्या की त्यांनी पुरवठा बी केला जातो ना आपण
हा हा. हा हा म्हणजे तुम्ही ग्रामस्थांना पण देता दूध.
हा हो.
ताई तुम्हाला क- कसं वाटतं इथं दूध डेअरी असल्यामुळे?
आम्हाला भारी वाटतंय भारी वाटतंय आम्हाला.
हा?
जवळ आहे.
ग- जवळ आहे असं.
जवळ आहे. हम्म चांगलं वाटतंय.
म्हणजे दूध अं, घरी कमी पडली मग इथेच घेऊन जाता दूध.
होय होय.
दूध कसं लिटर असं इथे असं?
आम्ही लिटर बिटर कसं काय आम्ही आमचं आलं की आम्ही घालतो.
हां हां.
आमचं संपलं की ह्यांच्याकडं आम्ही घेतो.
हो
मग त्याचं देवाणघेवाण कशी असते?
हा.
बाटर सिस्टीम
हम्म.
म्हणजे सब हां.
हे बाटर सिस्टीम आहे हा म्हणजे पण स्वतः देणार ह्यांचं संपलं ह्यांच्याकडनं घेणार देवाण
हां. यांच्याकडून घेणार आणि मग ते त्या अकाउंटमध्ये घेऊन
हम्म.
बाटर सिस्टीम
हां म्हणजे हे एक वेगळं आहे पद्धत.
आपण आता हे कसं होतं यांनी घातलं आपण मांडून ठेवायचं पुन्हा किती हिसाब झाला तर पुन्हा कट करून घ्यायचं ह्याच्या बिलातून असं बी असतं
हा हा. आणि हेच बिलिंग सिस्टीम कशी आहे तुमची? हे तुम्ही अ, संगणक लावलाय ना समोर त्याला तुम्ही सिस्टीम सिस्टीम अटॅच केले.
हा होय होय. अटॅच केलंय नाही सगळं हा आता हे सभासद नाव टाकले ह्याच्यावर येते ते
आता यांनी घेतलं मग ते तुम्ही त्याच्यात अ, हे करणार का?
हा हे आता घेतलेलं आहे आपण घातले सभासद नाही ते ऍड होते हा हा हे आता माझं वैयक्तिकच दूध आहे आता हा, मंडळीच्या नावावर दूध आहे मंडळीच्या नावावर
हा तुम्ही हा आता घेतलेलं आहे. आता मी पाहिलं तुमच्याकडून घेतलेलं आहे. आता हे ते आता हे नोंद करतात ते. हां. हम्म, हम्म. आता ते नोंद करते तिथे.
हा तर साडेपाच दूध आहे हे. हा त्याचे फॅट किती लागले सात नऊ लागले ना हा ऑटोमॅटिक दर बिल सगळं पडतंय ते
साडेपाच आहे. सात नऊ हा. हां. हे तुम्हाला भरावे लागत नाही नंतर.
नाही काय लागत दहा दिवसाला बिलच डायरेक्ट काढायचं पुन्हा हा आता आज एकोणीस तारीख उद्या आठवडा भरला की झाला अं,
हां हां. या सॉफ्टवेअरचं नाव काय आहे? तुम्ही कुठून विकत घेतलं काय ड- मिळतं असं डायरेक्ट?
नाही मी विकतच घेतलंय हा सांगलीच आहे काही नाव
विकत घेतलंय? कि अ, कितीला सॉफ्टवेअर मिळालं आहे?
अं, सा आठ हजार घेतलं होतं हम्म, हम्म.
आठ हजार घेतले होते. हां हां. चांगलं आहे म्हणजे ते लिहायचं वगैरे हे नाही तो ताप नाही.
लाय काय ताप नाही माझ्या मला कसं होतंय मला स्वतःला त्रास होत असल्यामुळे मी सगळे सिस्टीम कॉम्प्युटरला केली हा कारण बा आपली स्वतःची बाग आहे शेत आहे दुसरं द्राक्ष बाग हा
सिस्टम बाग म्हणजे याची द्राक्ष बाग. जरा पाठचं काळोख होत आहे ना त्यामुळे पाठची जरा मला माहिती दिली तर बरं झालं.
हा हा हा.
आपण पाठी पण बघूया यांची अं, हे आहे काळोख होतंय.
आता आपण मागे बघूया त्यांच्या म्हशी आहेत हे बघा ह्यांच्या इथे काळोख झालेला आहे म्हशी एवढ्या दिसायचं नाही तिथे पण म्हशी आहे तिथे पण म्हशी आहे.
मागे बघूया. काळोख फारच झालंय. हां हां
तर इथे एक
सर काळोखच झालं.
घाबरायचं ओके व्ह्युअर्स आता आपण बघितलं आपण ते ॲडव्हान्स शेतकरी आहेत ते त्यांच्या दुधाचं आपण बघितलं त्यांनी सांगितलं की आमच्या मंडळी मंडळी म्हणजे त्यांच्या धर्मपत्नी आपण त्याच्या धर्मपत्नीने विचारूया ते कसे मदत करतात त्यांना आणि कसं त्यांचं कार्य चालतं.
विचार.
तुमचं नाव काय आहे सुरेखा मग तुम्ही आपण तुमच्या मिस्टरांना कशी मदत करता तुम्ही थोडक्या शब्दामध्ये तुम्ही आम्हाला सांगा
सुरेखा. काय म्हणजे कुठं बाहेर गेले तर आपण दूध घ्यायचं फॅट काढायची.
हम्म.
माणसं आली का त्यांना दूध घालायचं.
हे केलंय का?
हा?
सहकार्य.
पावशेर आहे ना? हा. असं दूध काम चालू असतं.
आता आपण बघू शकतो की कसं ते ते काम करतायत त्यांना त्यांच्या मिस्टरला कशी मदत करतायत. आता ह्या मॅडम आल्या दूध देत आहेत त्यांना. आणि क- कशाप्रमाणे त्यांची मदत देवाणघेवाण चालली आहे ते सिस्टम पण खूप छान आहे. ही सिस्टीम अशी आहे की दूध त्यांच्या म्हणजे दूध ते पैशाने विकत नाही ते दूध जमा करतात आणि मग हे दूध असेल तरी इकडे ते घेऊन जातात.
तुमच्या गोकुळ सुद्धा व्यवस्थापन चांगलं आहे.
हे बघा आपण बघितलं दूध कसं घेऊन चाललं यांचं आता.
हा.
आणि दूध असं आम्ही बाजूला म्हणजे ठेवतो. म्हणजे माणसांना
हा.
सभासदांनी स्वच्छ दूध.
सभासदांना स्वच्छ दूध.
नाही नाही दूध त्यांचं लय भारी असतंय बरं का.
हा हा.
एक नंबरचं दूध असतंय.
हे यांचे रिव्ह्यू पण पाहू शकता तुम्ही.
हा.
की दूध कसं आहे दूध कसं आहे
हा, हा, दूध कसं
भेसळ ही काय नसते
लय भारी
दूधची क्वालिटी चांगली आहे.
या दुधात.
लय भारी दूध असतंय त्यांचं.
दूध हे क्वालिटीच असते.
हम्म.
होय आ- आम्ही तर किती वर्षे झाले घेतो या.
हा.
अच्छा.
होय. कुठं घरगुती घरगुती बनवले
गा गावात सगळ्यात पहिली निघालेली ही डेअरी आहे.
ही डेअरी आहे.
सगळ्यात
सर्वात पहिले सहकार
आता या
सगळ्यात पहिली.
हा.
इथं पहिल्यांदा सात आठ नऊ केन भरत होती.
जूनला
हां.
दोन दोन तीन तीन माणसं ते गोळा करायला माणसं लागत होती.
हम्म.
हा.
तीस वर्ष जून महिन्यात पूर्ण होते त्या डेअरीला.
पण नंतर नंतर
हा.
बघा तुम्ही तीस वर्ष त्यांना पूर्ण होत आहेत.
होय तीस वर्ष.
हा.
गोल्डन त्यांचा एक छान एरा आहे.
आणि बीज एकट्याच सांभाळतात असं म्हणजे नसलं हे तर आम्ही मग मुलगा मी किंवा पुतण्या असं दोघं चौघ घरातलीच बाहेरचं कोण नाही.
हम्म. अच्छा.
त्यानंतर आता गावात एवढ्या डेऱ्या झाल्यात पण ह्याची क्वालिटी सर इथं डोळं झाकून माणसं विश्वास ठेवतात.
हम्म. बघा तुम्हाला किती विश्वास आहे बघा त्याचा व्ह्यूवरला.
गावातली लांबली बाहेरली दूध न्यायला भरपूर लोक येतात बाहेर.
बाहेरचे?
तासगावात रमजानला नाताळला दूध इथनं नेतात चाळीस चाळीस लिटर.
अच्छा.
आता राजस्थानवाला आईस्क्रीमवाला गावात हेतूनच दूध नेतोय काय
हा.
पंचवीस वर्ष झालं तर हित आहे पण हिथनच दूध
हा
हा.
नेतोय.
पंचवीस वर्ष झाले इथून
तुम्ही अ, विक्री किती करता दुधाची?
विक्री काय येईल तसं
येईल तसं.
येईल तसंच काय नाही रेग्युलर.
हा कारण का आता आपली वैयक्तिक असल्यामुळं काय त्याचं भी नाही ना
तरी पण हा हा.
दहा वीस लिटर काय म्हणजे
या या वहिनी या
आणि मग ते ब याला डेअरीला किती जाते तिकडे?
डेअरीला तरी तीन अडीचशे तीनशे लिटर जाते
हा.
म्हैशीचं वेगळं दूध गाईचं दूध वेगळं जर्सी गायींचं असं मला उशीर झाला की मंडळी थांबते तो हा असं आहे ऍडजस्टमेंट.
हा ते महत्वाचं आहे. तुम्ही ताई किती शिकवलेलात?
माझी शाळा कमी झाल्या नववी झाल्या.
पण संगणक वापरता.
होय वापरतोय.
हे सॉफ्टवेअरची माहिती दिली तुम्हाला सध्या सर्व.
माहिती हो. सॉफ्टवेअरची माहिती घेऊन मला वाटते दोन हजार दहा पासून आम्ही वापरतोय.
हा.
होय. दोन हजार दहा पासून कम्प्युटर वापरतोय.
म्हणजे हिशोब वगैरे सर्व त्या हा.
होय हिशोब बिलं काढायची सगळं येते.
सर्व याच्यामधूनच येते.
हा ह्याच्यामधूनच सर्व.
हम्म. आता हे तुम्ही नोंद केली सर्व.
होय.
म्हणजे पावतीची जी मशीन असते त्याऐवजी तुम्ही अं, हेच ठेवलं. एक अशी पावतीची पण मशीन येते ना हे सर्व केल्यावर तुम्हाला डायरेक्ट पावती येते.
हम्म. हा ती येते की.
पण तुमचं
अ, तसं नाही आम्ही कम्प्युटरला दहा दिवसांनीच बिल काढतोय डायरेक्ट हा.
दहा दिवसांनी आणि ज्यांचे ते आलं ते त्यांच्यावर ह्याच्यावर
एखाद्या माणसालाच वही लागते ना. म्हणजे शक्यतो जास्त कोण आता म्हणजे वही ठेवतच नाही.
हां
पण एखादं म्हणते आम्हाला एक वही पाहिजेल आहे तर न्या काय त्याला हरकत नाही आमची.
हां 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 बरोबर.
म्हणजे कम्प्युटरला फीड असतेच आपलं.
हां ते तर दहा दिवसांनी तुम्हाला जातं.
तरी पण एखादा माणूस म्हणते आम्हाला आमचा आम्हाला रोजच्या रोज पाहिजेल आहे लिहून.
हां हां.
ते द्यायचं आपण आपल्याला काय अडचण नाही.
हम्म.
असं असते.
नाही छान आहे.
हा.
जी ना मॅडम.